दिसे फक्त पावसातच नाचणारा मोर दोस्ता, दिसे फक्त पावसातच नाचणारा मोर दोस्ता, नाही टिकत कायमचा, नाही टिकत कायमचा, नको पैशाचा जोर दोस्ता. निर्मिले जग देवाने, निर्मिले जग देवाने, करतो आपणच भेदभाव. निर्मिले जग देवाने, करतो आपणच भेदभाव. आहे माणूसच आपण, आहे माणूसच आपण, ना कोणी सान थोर दोस्ता, नको पैशाचा जोर दोस्ता. करुण चिंता भविष्याची, करुण चिंता भविष्याची, जाईल वर्तमान वाया. जगल्यास निस्वार्थ जीवन, जगल्यास निस्वार्थ जीवन, जीवास ना घोर दोस्ता, नको पैशाचा जोर दोस्ता, नको पैशाचा जोर दोस्ता. असते आशा सदा, असते आशा सदा, जीवनी संपावे सगळे कष्ट. असते आशा सदा, जीवनी संपावे सगळे कष्ट. करे अंधाऱ्या रात्री जशी उजेड चंद्र कोर दोस्ता, नको पैशाचा जोर दोस्ता, नको पैशाचा जोर दोस्ता. स्वार्थी भ्रष्ट दुनियेत, स्वार्थी भ्रष्ट दुनियेत नाही कोण आज सत्यवान.
थांबावंच लागणार आहे ना पण.
स्वार्थी भ्रष्ट दुनियेत नाही कोण कोणी आज सत्यवान. मानावे विश्वासू कोणा, मानावे विश्वासू कोणा, आहेत चारे सारेच चोर दोस्ता, नको पैशाचा जोर दोस्ता, नको पैशाचा जोर दोस्ता. वागती माणसासंगे पशु, वागती माणसासंगे पशु, आई आणि देवासारखी. वागती माणसासंगे पशु, आई आणि देवासारखी. झालीत युगात आजच्या, झालीत युगात आजच्या, माणसच मात्र ढोर दोस्ता, माणसच मात्र ढोर दोस्ता, नको पैशाचा जोर दोस्ता. आणि शेवटी विसरू नका संस्कार, विसरू नका संस्कार, आपुलकी आणि माणुसकी. विसरू नका संस्कार, आपुलकी आणि माणुसकी. सांगतोय मनापासून मी, सांगतोय मनापासून मी, पोशिंद्याचा पोर दोस्ता, पोशिंद्याचा पोर दोस्ता, नको पैशाचा जोर दोस्ता, नको पैशाचा जोर दोस्ता. धन्यवाद.